हॅलो नमस्कार, मी आहे
हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन
तर माझ्या अवताराकडे जाऊ नका, कारण काम काढले घरातलं मी, त्याच्यामुळं असं दिसतंय.
माझं पण जाणार.
आणि फॅनचा फॅन बंद केलाय, कारण आता बोलताना इथं आवाज खूप येईल म्हणून व्यवस्थित ऐकायला येणार नाही म्हणून फॅन बंद केलाय. आणि आमच्या इकडं काल खूप खूप जोरात पाऊस पडला आणि आज ती सगळं उष्णता बाहेर पडल्या, ऊन पडले खूप सारं आणि त्याच्यामुळे जास्ती गरमी होत होते. तर त्याच्यामुळं जरा अवतार बघू नका. काढले मी किचन आवरायला काढले, सगळी भांडी वगैरे घासायला काढले. नेहमी भांडी घासून झालेली आहेत, नेहमी भांडी घासायची आहेत. आणि आता लागले भूक. आणि आज सकाळी पण मी स्वयंपाक नव्हता केला, मिस्टरांना आज डब्याला सुट्टी दिलेली आहे मी. आणि जरासं डोकं दुखत होतं त्याच्यामुळं ती मग गौरीसाठी आणि माझ्यासाठी मसाले भात केला आहे. मसाले भात पण त्याच्यात काय भाज्या वगैरे नव्हतं टाकलं, फक्त टोमॅटो आणि बटाटा एवढंच टाकून केलेलं आहे.
हो मी पण.
तर तिला म्हणलं जेव आधी माझ्या अगोदर, तर ती म्हणली नाही मला तुझ्यासोबतच जेवायचं आहे. आणि काम तर एवढं आहे पण भूक पण लागले, म्हणलं आधी जेवण करून घेऊया, काम तर काही दिवसभर चालू राहील. आणि मेन म्हणजे सगळी कपडे वगैरे धुवायला काढलेत मी, स्वेटर वगैरे आणि काही ब्लँकेट धुवून टाकलेले आहेत मी, ते सुकतील जोपर्यंत बाकीचे काम होतील. आणि आज ऊन पडले जास्त म्हणून मी सगळी कामं काढलेत. आणि नंतर वहिनीची डिलिव्हरी वगैरे आहे, नंतर काही काम होणारच नाही व्यवस्थित, म्हणून म्हटलं की याच्या आधी थोडं थोडंसं घर साफ करावं. आणि एकदा पाऊस सुरू झाला की परत मोठी कपडे काढले की सुकत नाहीत व्यवस्थित जास्त आणि व्यवस्थ व्यवस्थित सुकत नाहीत. आणि आज ऊन पण आहे म्हटलं की म्हणून स्वेटर ब्लँकेट गौरीचा माझा त्यांचा सगळं स्वेटर धुवून भिजत ठेवलेत, आता मी धुवायचेत आता मला फक्त आधी. आणि मेन म्हणजे ना आमच्यात आज पाणी येतं आहे म्हणून मग एवढं सगळं काम काढलेलं आहे. तर मी आज नेहमीच किचनमधली भांडी घासणार आहे आणि उद्या नेहमी. आज चला मग पसारा तर इतका घरात झाला ना काय सांगू नका. आणि सकाळची म्हणजे देवपूजा, माझं थोडंसं वाचन पठन झालेलं आहे, तर राहिलेलं नंतर करीन मी. आता पहिलं जेवण करून घेते. आणि तर गौरीसारखं म्हणत असते, आई तूच व्हिडिओ करते, तूच व्हिडिओ करते, मला पण बोलायचं आहे. आता ती काय बोलते ती तिची बडबड थोडीशी ऐका आणि काय चुकीचं वाटलं तर इग्नोर करा. तर बोल बाई काय बोलायचं आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी आहे गौरी. आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आमच्या घरात तर खूप पसारा झाला आहे आणि माझ्या माझ्या मामीला बाळ पण होणार आहे, म्हणजेच की दोन माझ्या मामीला बाळ होणार आहे, म्हणून आईने सगळा पसारा आवरायला घेतलाय. चला तर आता आई काय बोलते ऐकूया.
आता कामं तर काय होतच राहतील, आता पटकन आधी जेवण करून घेऊया. आणि गरम खूप होते, फॅन बंद केला तर पटकन फॅन चालू करते. तर चला, सगळा बेडवरती सगळा गौरीनं पसारा करून ठेवलेला आहे.
मी नाही केलंय हा मित्रांनो.
आणि इथं बघा हीच तिची साडी वगैरे घातलेली. आणि इथं मी कुकर आणून ठेवला जेवायचे म्हणून. आणि इथं खुर्चीवर सगळी धुवायची धुलेले कपडे काढले ठेवलेले आहेत. आणि ही की हां, ही गौरीची डॉल.
आणि ही आहे माझी
आणि हे बघा, हे गौरीनं सगळं कि किचन वगैरे कसं मांडून ठेवलेलं आहे. आणि माझी माझं म स्वामीचरित्र सारामृतचं पारायण चालू आहे आणि त्याच्यावरचा दिवेवरचा काच माझ्याकडून वाढवलेला आहे, त्याच्यामुळं दिवा वगैरे सगळं वाढवलेलं आहे. फॅन चालू असल्यामुळं राहतच नाही. देवपूजा वगैरे सगळं व्यवस्थित झालं होतं.
मी स्वामीकडे जाऊ.
आणि आणि हे सगळा पसारा इकडं सगळीकडं सगळा पसाराच आहे. एक मिनिट तुम्हाला किचनमध्ये दाखवते. एवढी सगळी भांडी घासलेली आहेत मी. आणि ही खाली पडलेला सगळा पसारा इग्नोर करा, कारण किचन मी सगळं भांड्यातलं डब्यातलं सगळं काढलेलं आहे, इथं काढून ठेवलेलं आहे पिशव्याने काही असं आहे. आणि एवढी तरी आता भांडी घासून झालेली आहेत. गौरीने इथं आंबा खाल्लेला तसंच प्लेट ठेवलेली आहे. आणि खूप खूपच पसारा झालेला आहे. चला आता पटापटा हे सगळा पसारा मी आवरून घेते. पहिला जेवण करूया. चला.
हाय हॅलो नमस्कार, मी आहे गौरी. आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर अम, अ, मी तुम्हाला आता जे बोलले आणि आई पण बोलले ते तर तुम्ही आता बघितलेच असणार आहे. तर आता अ, मी इथं जेवण करणार आहे आणि आईने फॅन चालू केला आहे आणि हा आमचा बेडवरचा सगळा पसारा आहे. आणि हे, अ, मी पळी घे घे घेते बघा पळी हे घे. अं, चला आता आपण बोलूया.
तर कुकरसुद्धा थंड झाला होता आणि म्हणलं की आता पटकन जेवण करून घेऊया. तर भात वगैरे झाला होता, मस्त झाला होता. आणि भातासोबत मस्त असं मिरचीचं लोणचं होतं. गौरीला सुद्धा मिरचीचं लोणचं खूप आवडतं. आंब्याचं लोणचं संपलं होतं म्हणून ह्यावेळेस जरा थोडंसं वेगळं म्हणून मिरचीचं लोणचं आणलं होतं, ते सुद्धा खूप छान लागतं. आमचं जेवण वगैरे करून झालं, मग नंतर मी कपडे धुतली. तर कपडे आता सुकायला टाकायचेत. आता मला घर पुसून आणि बाथरूम तेवढं घासायचं राहिलेलं आहे. तर इथं गौरी तिच्या चपल्या धुत होती, कारण पाणी आणताना चपल्या खूपच तिच्या घाण झाल्या होत्या. गौरीनं मला पाणी आणायला मदत केली. ह्या बॉटल तिनेच भरून आणलेल्या आहेत. तर पाणीसुद्धा प्यायचं मी भरलेलं आहे. गौरीनं तेवढ्या बॉटल भरून आणलेल्या आहेत आणि माठ वगैरे मी भरला. आम्हाला ना प्यायचं पाणी तेवढं खालून आणावं लागते. आता कपडे पण धुतलेत, पाणी पण भरले आणि बाहेरचं वातावरण ना खूप खराब झाले. आणि ते ब्लँकेट्स वगैरे धुतलेले होते ते मी काढून आता सुकलेत व्यवस्थित. आता मला जागा पण जास्त नाही कपडे वाळू घालायला, तरी पण मी धुते कपडे. ठीक आहे, रात्रभर सुकतील. असं काही पाऊस काय लागून राहत नाही आता. इथं खुर्चीवरती ना हे सगळे कपडे असे धुवून मी घड्या करून ठेवलेले आहेत. आणि आता मी बाहेर घालते. आणि गौरीचं काय चाललंय इथं नट्टाफट्टा.
मी विंचरतीये.
तिला विंचरायला खूप आवडते. तर बाहेरचं वातावरण बघा कसं झालंय, एक मिनटं दाखवते. वातावरण तर खूपच खराब होतं, कधी पण पाऊस येऊ शकतो. तर पावसाचं वातावरण ना सगळीकडंच सुरू आहे, पाऊस सगळीकडंच बऱ्यापैकी पडलेला आहे, गावीसुद्धा पडलेला आहे पाऊस. तर ह्या पायपुसण्यासुद्धा मी धुवून ठेवल्या होत्या, कारण पायपुसण्या आता जास्तीच्या लागतात, कारण पाऊस पडला ना ते ओलं ओलं होतं सगळीकडं. तर पायपुसण्या वगैरे एवढ्या काही सुकल्या नव्हत्या, तरी पण मी बाहेर ठेवल्या. नंतर चार वाजता छोटीशी भूक लागली होती, कारण दुपारी भातच केला होता आम्ही. तर मग गौरीनं पिझ्झा खायची म्हणली की मग बनवूया आपण. मिस्टरांनी रात्री साहित्य वगैरे आणलं होतं, प्लॅन होताच पिझ्झा बनवायचा, पण आजच बनवायचा असं नव्हतं, कारण मिस्टर पण नव्हते ना, कामाला गेलते, तर ते सोबत नव्हते, म्हणजे संध्याकाळचं बनवायचं होतं. पण तिनं म्हणली की मला आताच खायचं आहे, मग बनवला मी पिझ्झा. आणि पिझ्झा बनवताना व्हिडिओ काय घेतला नाही, कारण आबाळ खूपच आलं होतं, म्हणलं लाईट जायची आणि मोबाईल तर चार्जिंग पाहिजेच, म्हणून मग चार्जिंगला लावला. तर माझ्याकडं काही जास्तीचं साहित्य नव्हतं, कॉर्न वगैरे असलं ना छान लागतं, पनीर कॉर्न टाकून पण छान लागतो. बाहेरचा पिझ्झा खाणं काही परवडत नाही, कारण एवढा महाग पण असतो आणि मन भरत नाही आपलं. तर मग मी जेव्हा कधी पिझ्झा बनवा खायचा असतं ना तेव्हा घरीच बनवते आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ह्याच्यावरती पनीर कॉर्न टाकून छान लागतो. आज काही पनीर आणि कॉर्न नव्हतं माझ्याकडे, मी साधा सिम्पलच बनवला होता, पण मनसोक्त असं खाल्ला गौरीनं आणि मी. तर मिस्टर आल्यावर संध्याकाळी अजून एखादा बनवेन मी. तर चीज पण खूप छान मेल्ट झालं होतं आणि गौरी भरपूर असं चीज टाकलं होतं, मोझरेला चीज ना खूप छान लागतं टेस्ट आणि मेल्ट पण छान होतं. आणि मी इडलीच्या कुकरमध्ये आज पिझ्झा बनवला होता, तव्यावरसुद्धा होतो खूप छान. तर असा होता छोटासा व्हिडिओ. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.